गेल्या 6 दिवसापासून मराठवाड्यात ऊस दरवाढीसाठी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. शेतकरी मराठवाड्यात 6 दिवसापासून आंदोलन करतायत. कारखानदार प्रशासनाबरोबर अनेक वेळा चर्चा होऊनही हवा तसा भाव शेतकऱ्यांना मिळत नाहीयेत. शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाला किमान 4000 रुपये भाव मिळावा अशी अपेक्षा आहे. मात्र कारखानदार 2400 ते 2700 रुपयांच्या पुढे जायला तयार नाहीत. यामुळे आता आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. कारखानदार पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून शेतकरी आंदोलकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. माळी पारगाव फाटा येथे कारखानदार दादागिरी करून ट्रॅक्टर घेऊन जात होते. त्यावेळी येथील शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरची हवा सोडून दिली. पोलीस प्रशासनाला पुढे करून हा दबाव टाकला जात आहे. त्यामुळे आता आंदोलनाची तीव्रता अधिक वाढण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. पाहूया याबाबत आंदोलन करणाऱ्या शेतकरी नेत्यांचं काय म्हणणं आहे.
आज कोयता बंद, वाहन बंद आणि कारखाना बंद या ऊस दरवाढीच्या मोहिमेचा सहावा दिवस आहे. बीड जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखाने बंद आहेत. चर्चेच्या अनेक फेऱ्या वेगवेगळ्या कारखान्यांसोबत झाल्या आणि त्यांचा प्रस्ताव 2700 रुपये भावाचा आम्ही अमान्य केलेला आहे. ही एक खेदाची बाब आहे की कारखानदार त्यांचं प्रोडक्शन वेगवेगळं असलं, बाय प्रोडक्ट्स वेगवेगळे असले तरीही त्यांचा संगनमतानं 2700 रुपये भाव ठरतो, याचा आम्ही निषेध करतो. एका बाजूला चर्चेच्या फेऱ्या करायच्या, दुसऱ्या बाजूला तुमच्या कोयताबंदीच्या आम्ही आड येणार नाही असं सांगायचं. आणि हे सगळं होत असताना तुम्ही पाहू शकता की उत्स्फूर्तपणे शेतकरी बंदमध्ये सहभागी आहेत. इतकी मोठी वाहनं शेतकऱ्यांची इथं उभे असताना देखील त्यांचं काही म्हणणं नाही आणि तरीही कारखाना प्रशासन दुसऱ्या बाजूला कर्मचाऱ्यांना सांगून बोगस सह्यांची मोहीम राबवते आणि त्या सह्यांच्या मोहिमेच्या माध्यमातून जनतेवरती मीडिया ट्रायल ठासवण्याचा प्रयत्न करते की शेतकरी उत्स्फूर्तपणे त्यांचा ऊस कारखान्यात घेऊन यायला तयार आहेत. अशा पद्धतीची मोहीम राबवून हा ऊस यार्डात आणायचा, कारखान्याची दुराडी चालू करायची आणि पुन्हा एकदा मीडिया ट्रायल चालू करायची की शेतकऱ्यांनी आमच्याकडे ऊस दिलाय, आम्ही कारखाना चालू केलाय आणि पोलीस बंदोबस्तामध्ये शेतकऱ्यांची इच्छा नसताना ही वाहनं आणि त्यांचा ऊस शेतामध्ये न्यायचा आहे. परंतु हा प्रयत्न आम्ही आत्ताच माली पारगावला शेतकरी पोरांनी हाणून पाडलेला आहे. असंच वेगवेगळ्या चौकामध्ये वेगवेगळी वाहनं त्यांनी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती सगळी वाहनं परत पाठवलेली आहेत. रात्रीपर्यंत अनेक प्रकारची जर वाहनं रस्त्यावर आली तर याची जबाबदारी त्या वाहन मालकाची असेल, अशा पद्धतीचा इशारा युवा शेतकरी संघर्ष समितीनं दिलेला आहे. आणि त्यामुळे वाहन मालकांनी कारखान्यांचं ऐकू नये, कर्मचाऱ्यांनी सुद्धा स्वतःच्या आकाचं आणि स्वतःच्या मालकाचं जर ऐकाल तर आयुष्यभराची दुश्मनी तुम्ही शेतकऱ्यांसोबत घ्याल. कारण ही लढाई फक्त एकट्या दुकट्या युवा शेतकरी संघर्ष समितीची राहिलेली नाही, तर ही लढाई आता शेतकऱ्यांना स्वयंस्फूर्तीनं उत्साहानं याच्यामध्ये उतरलेले आहेत. कारण त्यांना 2700चा भाव पडत नाही, परवडत नाही. आतापर्यंतचा गळ्याला लागलेला फास त्यांना सोडवायचा आहे आणि चांगली जिंदगी जगायची आहे, सन्मानजनक घामाचे दाम त्यांना पाहिजेत. त्यासाठी कारखानदार जी दडपशाही करतात कडक करायला लागलेले आहेत, बंद मोडीत काढण्याचा प्रयत्न करायला आहेत, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.